नमस्कार, आपण ऐकतोय सौ मनीषाताई अभ्यंकर लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचे स्वैर मराठी रूपांतर. आपला भाग चाललाय 23वा. दोहे आहेत 4 ते 6. कबीर नामाचं महात्म्य सांगताना म्हणतात, प्रथम आपण दोहा ऐकूयात.
भगती भजन हरिनाव है, दूजा दुःख अपार. मनसा वाचा क्रमना कबीर सुमिरन सा. भगती भजन हरिनाव है, दूजा दुःख अपार. मनसा वाचा क्रमना कबीर सुमिरन सा.
भगती या शब्दाचा अर्थ आहे भक्ती आणि क्रमना म्हणजे कर्माने. दोह्याचा अर्थ बघूयात. हरीचं नाम हीच भक्ती आणि हेच भजन आहे. बाकी सर्व अपार दुःखच आहे. मनाने, वाणीने आणि कर्माने रामनामाचं स्मरण करणं हेच सार आहे. कबीरांनी हरीची भक्ती आणि भजन किंवा नामस्मरण याला होडी म्हटलेलं आहे. होडी जशी गंगेच्या या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावर पोचवते, त्याचप्रमाणे भक्ती किंवा भजन नामस्मरण होडीचं कार्य करते. भक्तीशिवाय ज्या गोष्टी केल्या जातात त्या दुःखाला कारणीभूत होतात. भक्ती म्हणजे श्रद्धा. व्यवहारातही आपण एखादी गोष्ट कशी तरी करायची म्हणून केली की दुःखाला कारणीभूतच होते ती. पण ती जर मन लावून व्यवस्थित केली की त्या कर्मात यश येतं. आणि म्हणूनच कबीर सुद्धा काया वाचा मनाने भक्ती आणि भजन करण्यास सांगतायत. संसार म्हणजे दुःखाचं सक्रिय रूप आहे. नाम हे सार आहे. तेव्हा रामनामाचं ध्यान मनाने, वाणीने आणि कृतीने केलं पाहिजे, तरच दुःखाचा नाश होईल. मनसा वाचा क्रमना याचाच अर्थ असा आहे की काया वाचा मनाने असं नाम एकनिष्ठेने, एक श्रद्धेने आणि एकाग्रतेनेच घेतलं पाहिजे. हरीचं नाव घेणं तेच तत्सार म्हणजे सारतत्व आहे. हे लक्षात घेऊन त्यानुसार मार्गक्रमण करायला हवं. मराठी साखी ऐकूयात.
भक्ती भजन हरिनाम है, बाकी दुःख अपार. नाम मनवाणी कर्माने स्मरतु वारंवार.
भक्ती भजन हरिनाम है बाकी दुःख अपार. नाम मनवाणी कर्माने स्मरतु वारंवार.
भक्तीचं श्रेष्ठत्व कबीरांनी पुन्हा एकदा पुढच्या दोह्यात सांगितलं आहे. कबीर म्हणतायत की
कबीरा सुमिरण सार है और सकल जंजाल. आदि अंत सब सोधिया दूजा देखो का. कबीरा सुमिरण सार है और सकल जंजाल. आदि अंत सब सोधिया दूजा देखो काल.
सोधिया, सोधिया म्हणजे शोधून पाहिलं, काल, काल म्हणजे विनाशकारी. दोह्याचा अर्थ बघूयात. कबीर म्हणतात की नामस्मरण हेच भक्तीचं सार आहे. भक्तीचे इतर रूप म्हणजे जंजाळ आहे. मी आधीपासून अंतापर्यंत शोधून पाहिलं आहे, पण दुसरं सर्व मार्ग मला तर काळाप्रमाणेच वाटलेत. नामजप हे सर्व प्रकारच्या साधनांचं सार आहे. बाकी सर्व साधना म्हणजे केवळ कल्पना आहेत, बाह्याचार आहे. आणि हे कबीरांनी अद्योपातात सर्व साधनांचं मूल्यांकन करूनच सांगितलेलं आहे. हे स्वानुभवाचे बोल आहेत. नामाव्यतिरिक्त सर्व काही विनाशकारीच आहे. मनुष्य भक्ती करणं म्हणजे सकाळी उठून देवपूजा करणं, काही स्तोत्र पुटपुटणं, देवाला फुलं वाहून एक नमस्कार केला की भक्ती झाली असं मानतो. हे झालं भक्तीचं केवळ बाह्य रूप. आपलं भगवंतावरील प्रेम दर्शवण्याची अशी पूजा म्हणजेच एक साधन आहे. पण तसा भाव जर मनात नसेल तर काहीही उपयोग नाही. तशी भक्ती म्हणजे बाह्य देखावा झाला. टिळे, माळा, टोपी धारण करून जगात भक्त आहे असं दाखवणं हा झाला ढोंगीपणा. पण मनात भाव असेल आणि बाह्य उपचार नसेल, जरी फळं फुलं मनाने भगवंतांना अर्पण केली तर ती नक्कीच भगवंतांपर्यंत पोचतात. तेव्हा भक्तीमध्ये बाह्याचाराला महत्व नाहीये. नाम हे भगवंतांपर्यंत पोचायचं साधन आहे.
अलीकडे मी पलीकडे तू मध्ये चंद्रभागा. लवकर येऊन घेऊन जा रे मला पांडुरंग. अलीकडे मी पलीकडे तू मध्ये चंद्रभागा. लवकर येऊन घेऊन जा रे मला पांडुरंग.
असं भक्त म्हणतो. त्या पांडुरंगाने आपल्या भक्तांना तारून नेण्यासाठी आपली नामरूप होडी पाठवली आहे आणि तिचा भक्तांनी अंगीकार केला पाहिजे. त्या व्यतिरिक्त इतर मार्ग म्हणजे काळाप्रमाणे आहेत असं कबीर म्हणतात. त्या मार्गांचा अंगीकार केला तर परत काळाच्या जबड्यात शिरावं लागतं, उद्धार होतच नाही. मराठी साखी ऐकूयात.
नामस्मरण सार एक जगी, बाकी सर्व जंजाळ. आदि अंत पाहिले शोधुनी, जणू ते दुजा का. नामस्मरण सार एक जगी, बाकी सर्व जंजाळ. आदि अंत पाहिले शोधुनी, जणू ते दुजा का.
सहाव्या दोह्यात कबीर नामाचं महत्त्व सांगताना म्हणतात की
चंता तो हरि नाव की और न चिंता दास. जो कुछ चितवै राम बिन, सोई काल की पास. चंता तो हरि नाव की और न चिंता दास. जो कुछ चितवै राम बिन, सोई काल की पास.
कठीण शब्दांचे अर्थ सांगते. चंता, चंता म्हणजे चिंता, चितैवै, चितवै म्हणजे पाहणे, पास पाश किंवा जवळ. अर्थ दोह्याचा ऐकूयात. भक्त रामाच्या नामाचं चिंतन करतो, या व्यतिरिक्त त्याला दुसरी चिंता असतच नाही किंवा या व्यतिरिक्त तो दुसरं कसलंही चिंतन करत नाही. जो मनुष्य रामाच्या नावाच्या व्यतिरिक्तच दुसऱ्या कोणत्या तरी वस्तूचं चिंतन करतो तो काळाच्या पाशात सापडतो, म्हणजेच काळाजवळ जातो. चिंता आणि चिंतन हे शब्द चिंत, चिंत म्हणजे चिंतन करणं या धातूपासून बनलेले आहेत. त्यांचा अर्थ चिंतन करणे असाच आहे. मराठीमध्ये मात्र चिंता या शब्दाचा काळजी असा मर्यादित अर्थ झालेला आहे. तर चिंतन म्हणजे तत्वविचार, गहन विचार असा अर्थ केला जातो. हरिनामाची चिंता करावी म्हणजेच हरिनामाचं चिंतन करावं. चित शब्दाचं चैतन्य, ज्ञान, अनुभव असे अर्थ आहेत. जो कुछ चितवै राम बिन म्हणजे रामाशिवाय ज्या ज्या गोष्टींचं ज्ञान होतं, अनुभव येतो, ते सर्व विनाशी आहे, कारण ते काळाचा घास होतं. या साकीमधून कबीरांनी साधकांचं निष्ठा आणि एकाग्रतेकडे लक्ष वेधलं आहे. हरिदासाला एकच नामाची चिंता असली पाहिजे. नाम चिंतना व्यतिरिक्त जो काळ फुकट गेला त्याबद्दल त्याला पश्चाताप वाटला पाहिजे. रामा व्यतिरिक्त सर्व काही विनाशकारीच आहे. नारद पुराणात देखील असं म्हटलेलं आहे की
हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम कलौ नास्त्येव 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 गतिरन्यथा.
कलियुगात हरीचं नाव हीच एक श्रेष्ठ गती आहे असं त्रिवार सांगितलं जातं. तेव्हा तेच काया वाचा मनाने घ्यावं, सतत हरीचं स्मरण करावं. त्यामुळे साधक स्वतः ब्रह्मस्वरूप होईल आणि त्याला काळाच्या जबड्यात पुन्हा पुन्हा यावं लागणार नाही. आपण याची मराठी साखी ऐकूयात आणि इथेच आपला आजचा भाग आपण संपवूयात.
चिंतन करी हरिनामाचे त्यासी न चिंता, त्यास काळाचा पडे फंदरे जो चिंतीना हरिनाम. चिंतन करी हरिनामाचे त्यासी न चिंता, त्यास काळाचा पडे फंतरे जो चिंतीना हरिनाम.